दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण कोकणात जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय जोमात सुरू असून या व्यवसायातील दलाल तुपाशी आणि विकणारा शेतकरी मात्र उपाशी अशी स्थिती निर्माण झाली आहे. जमीन विक्री करून गावकरी स्थलांतरित होत असल्याने गावातील गावपण अंधारात चालला आहे. याच विरोधात रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात असणाऱ्या एका गावाने जमीन विक्री करण्यास बंदी घातली असून अशा आशयाचे फलक देखील गावाबाहेर लावले आहेत. म्हसळा तालुक्यात 83 गावे आणि 120 वाडी वस्ती आहेत. याच तालुक्याचा शेजारील तालुक्यात दिघी बंदर झाल्यापासून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमीन कवडी मोलाने घेऊन परप्रांतीयांचा घशात लाटण्याचा प्रकार सुरू झाला. आता परप्रांतीयांना जमीन विक्रीसाठी बंदी घालण्याचा निर्णय ठाकरोली ग्रामस्थांनी घेतलाय. ठाकरोली ग्रामस्थांनी घेतलेल्या निर्णयाचे संपूर्ण तालुक्यातून कौतुक होत आहे.
आज ठाकरोली गावाने आमच्या मोठा निर्णय घेतलेला आहे की जमीन विकू नका आणि जमीन विकून देऊ नका. आजचं कारण असं महत्त्वाचं आहे की येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण त्या जमिनी ठेवल्या पाहिजेत. उद्या आपली भावी पिढी ज्या ठिकाणी येते त्या ठिकाणी त्यांना आपल्या जमिनी दिसल्या पाहिजेत. आज आपण जर आजूबाजूच्या परिसरात बघितलं तर ठिकठिकाणी परप्रांतीय लोक ज्या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी आपला जमिनी घेऊन या ठिकाणी राहत आहेत, परंतु आपलीच माणसं थोड्याशा पैशासाठी या ठिकाणी जमिनी विकून मुंबईला घरं घेऊन या ठिकाणी स्थलांतर होत आहेत. ते कुठेतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. त्यासाठीच आपला हा एक अट्टहास म्हणून गावाने हा निर्णय घेतलेला आहे की जमीन वाचल्या पाहिजेत आणि आपल्या जमिनी आपणच राखल्या पाहिजेत. ही जमीन आपली संपत्ती आहे आणि ती आपणच राखली पाहिजे, एवढंच आमचं फक्त उद्दिष्ट आहे. आणि ते माझं सगळ्यांना आवाहन आहे आजूबाजूच्या परिसरातील लोकांना की आपण देखील या पद्धतीने गाव ठिकाणी निर्णय घेऊन असा बोर्ड लावून आणि आपला विचार या ठिकाणी मांडायला हवा.
lokshakti लाईव्हसाठी निकेश कोकचा, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.